नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात माय मराठी टीव्ही. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा माय मराठी टीव्ही. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
हा चला, चार जण चल चल, चार जण, शाबास, चल. ट्रेनवाले तयार राहा, मांडी सातला सोडायची आहे खाली. हा शेवटचा ट्राय आहे. टाईट उघडा चार जण. हो बघ, खाली बघ बाबू. आम्ही चालू बरोबर. शाबास, चल चल जीवन, शाबास, चल चल हरी हरिभाऊ चल चल हरिभाऊ हरिभाऊ चल. ए चार जण टाईट. शाबास, चल ग्रुप हलवत नाही मला. चल शाबास, चल चल हरिभाऊ चल सोन्या. ए टाईट हलवायला सौरभ सपोर्ट दे सोन्याला. ए सच्चा जीवाला सपोर्ट पाहिजे का सच्चा? चल चल, ए चल बाबू बाबू चल, शाबास, चल चल शाबास, चल चल अरुण चल, शाबास, चल चल चल. ओ ओ कुस्ती लक्ष्मी वर बघ, लक्ष्मी करंडी दांडीकर करंडी फोड फोड. हा उतर खाली, उतर उतर खाली शिस्तीत उतर, शिस्तीत उतरायचं, सगळे सगळे उतरायचं आहे. उतर उतर उतर, लाल चाला, उतरायचं सगळे. ए खाली उतर, चल उतर उतर खाली, उतराय सगळे. हरिबाबा एक मिनिट, उतर उतर, शाबास, उतर उतर उतर, चल खाली सगळे सगळे जमिनीवर पाहिजे, सगळे उतर, शाबास, उतर. गोपाल कृष्ण महाराज की हर हर.
युवक मंडळ तासगाव, जिल्हा सांगली यांच्या वतीनं या ठिकाणी.